50 रुपयाला अर्धा किलो बाहेर असेल तर आत 150, 110 रुपये असा असतो. चिरमुरं 100 रुपये अर्धा किलो आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी डबल रेटमध्ये मिळतात. डबल रेट असतो 500 रुपये.
डबल रेट.
हां, कुठल्याही वस्तूचा डबल रेट असतो.
अगदी चिरमुरं मागवायचं असेल तरी?
चिरमुरे बाहेर अर्धा किलो 50 रुपयाला असेल तर आत 110, 100 रुपये याप्रमाणे रेट असतो.
तर साधारण किती रुपयाला दारू मिळू शकते?
दारू तिथं 25,000 रुपयाला बाटली असते आत.
कुठल्या कंपनीची?
ते काय कुठल्याही कंपनीची असू शकते.
सांगेल ते कंपनीची देतात. आपल्यासोबत असाच एक तरुण आहे, जो तरुण एका हाणामारी प्रकरणी, मारामारी प्रकरणी जेलमध्ये गेला होता. त्यावेळी त्याला आलेला अनुभव आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत. मात्र या तरुणाचा चेहरा आम्ही तुम्हाला दाखवणार नाही. त्यानं या जेलमध्ये किती रुपयाला कुठल्या वस्तू मिळतात याचा अभ्यास केला आणि तो सध्या साम टीव्हीच्या दर्शकांना या संदर्भातली माहिती देतोय. तुझ्यावर नेमकी केस काय होती आणि काय झालं होतं त्या दिवशी?
किरकोळ मारहाण होती. 324, 326 कलम होते. मी 8 दिवस जेलमध्ये होतो.
तू जेव्हा जेलमध्ये गेलास त्यावेळी अनेक गोष्टी तुझ्यासाठी सगळ्या नवीन होत्या. मग जेवण खाण्यापासून असेल किंवा तू जेव्हा रेग्युलर बाहेर फिरतोस, एखादं मटण खावंसं वाटलं, चहा प्यावंसं वाटलं, कॉफी प्यावंशी वाटली, जेलमध्ये अशा काही इच्छा होत होत्या का तुझ्या?
इच्छा होत होत्या, पण तिथे रेट बहुत असल्यामुळे आम्ही घेत नव्हते ते.
साधारण काय दर असतात जेलतल्या वस्तूंचे, एक एक सांग.
जेलमध्ये रेट सर्वसाधारण जर चिकन खायचं झाले तर 88 रुपये किलो कांदा आणि तंबाखूपुडी खायची इच्छा झाली तर 500 रुपयाला एक.
तंबाखूची पुडी म्हणतोस तू?
हां, तंबाखूची पुडी.
कारण तंबाखूची पुडीचा जर दर आपण बघितला तर 2.5 ते 5 रुपयाच्या दरम्यान असू शकतो. मी खात नाही आहे, पण मी एक अंदाज सांगतोय की तेवढा असू शकतो एक 5 रुपयेप्रमाणे. पण तू सांगतोस किती?
500 रुपयाला एक.
तंबाखूची पुडी म्हणजे गायछाप वगैरे जे काही असतात ते ब्रँडेड.
500, हो, 500 रुपयाला एक.
आणखी काय वस्तू आठवतात की ज्याचे इतके दर आहेत?
अजून खायच्या वस्तू म्हटलं तर फरसाणा 50 रुपयाला अर्धा किलो बाहेर असेल तर आत 150, 110 रुपये असा असतो. चिरमुरं 100 रुपये अर्धा किलो आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी डबल रेटमध्ये मिळतात.
जेव्हा हॉटेलमध्ये गेल्यानंतर एक 250 रुपयापर्यंत आपल्याला मांसाहार थाळी मिळते, जेलमध्ये जर तुला मागवायची असेल तर काय दर असतो त्याचा?
जेलमध्ये 500 रुपये असतो. डबल रेट असतो 500 रुपये.
डबल रेट.
हां, कुठल्याही वस्तूचा डबल रेट असतो.
अगदी चिरमुरं मागवायचं असेल तरी?
चिरमुरे बाहेर अर्धा किलो 50 रुपयाला असेल तर आत 110, 100 रुपये याप्रमाणे रेट असतो.
आता तू चिकनचे दर सांगितलेस, तंबाखूच्या पुडीचे दर सांगितलेस, दारू प्यायची, मद्यसेवन करायची जर माझी इच्छा झाली तर साधारण किती रुपयाला दारू मिळू शकते?
दारू तिथं 25,000 रुपयाला बाटली असते आत.
कुठल्या कंपनीची?
ते काय कुठल्याही कंपनीची असू शकते.
सांगेल ते कंपनीची देतात?
हो हो, मिळते तिथे सांगेल त्या कंपनीची.
काय प्रोसेस असते ती दारू आत आणायची
ते तिथं त्यांची माणसं असतात, ते बाहेर पैसे द्यायला लागतात, ते आत आणून पोच करतात.
आणि हे पैसे कोणाकडे द्यावे लागतात?
पैसे त्यांची माणसं असतात आत, बाहेर माणसं असतात, त्यांना द्यायला लागतात.
बाहेर कसं कॅशमध्ये किंवा ऑनलाईन कसं पेमेंट असतं बाहेर?
नाही, आपल्या घरातील लोकांना आपण कॉलवरती सांगावं लागतं बाहेर द्या म्हणून, मग ते दिले की आत पोच करतात.
पण कॉल करण्यासाठी मोबाईल तर पाहिजे आपल्याकडे.
हो आहे, तिथे मोबाईल ते नसतात.
मोबाईल जेलमध्ये अलाउड आहेत
जेलमध्ये अलाउड नाही, ते जेलचे असतात, ते कोडवर्कमध्ये बोलून सांगतात.
सांगतात, म्हणजे तुम्हाला मदत केली जाते थोडं.
हां हां, मदत केली जाते आम्हाला.
म्हणजे पैसे असेल तर सगळ्या गोष्टी जेलमध्ये होतात.
पैसे असेल तर सगळ्या गोष्टी होतात.
म्हणजे मी पुन्हा एकदा रिपीट करतोय, चिरमुरे, तंबाखू, चिकन मटन, चांगलं खाणं आणि दारू, म्हणजे ह्या आपल्याला जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत त्या जेलमध्ये फक्त दर डबल रेटमध्ये.
हां, ते सगळं मिळतात. फरक डबल रेटमध्ये असतात. हां.
पण 25,000 रुपयाची दारू पिणारे आहेत का जेलमध्ये? मागे
दारू तर नाही, पण तंबाखू 100% तिथे मिळतात. तंबाखू म्हणजे मी दारू माहिती काढली तर दारू 25,000 रुपये क्वार्टर असं मिळतं तिथं.
क्वार्टरला 25,000 रुपये.
हां, क्वार्टरला.
या संदर्भात तू इतर जे कैदी तुझ्यासोबत होते, बंदीजन आपण त्यांना म्हणूयात, त्यांच्यासोबत तू बातचीत केलीस किंवा एवढा दर कसा किंवा काय?
हो, सगळी बातचीत केली, त्यांनी म्हणले डबल रेटनंच मिळते इथं, काय बी घ्यायचं झालं असेल.
मग तू बाहेर आल्यानंतर या संदर्भात काही विचार केलास का? इतकं मोठ्या प्रमाणात दर आहे, बाजारचे दर कसे काय?
नाही, आज सर्वसाधारण सगळे रेट डबलच असतात, ते काय गेल्या गेल्या समजलेलंच. कैदी असल्यामुळं आत देणार म्हटल्यावर डबल रेट असा विषय असणारच, म्हणून आम्ही पण हे केलं.
नाही, पण बाहेर सामान्य नागरिक जेव्हा असतात त्यांना भीती वाटत असते की बाबा आतमध्ये गेल्यानंतर मला चांगलं खायला मिळेल का नाही, मला चांगल्या वस्तू मिळतील का नाहीत, मला आयुष्यभर जेलमध्ये राहावं लागेल, अशी एक भीती असते. पण तू तर आता वेगळं सांगतोयस की चांगल्या वस्तू जेलमध्ये मिळू शकतात.
पैसे असतील तर वेळ मिळू शकतात पैसे.
आपण पाहिलं, हा तरुण आहे, हा काही दिवसांसाठीच खरं तर जेलमध्ये गेला होता, शिक्षा भोगून तो बाहेर आलेला आहे. मात्र त्याने जो आता दर सांगितलेला आहे की जर तुम्हाला मद्य सेवन करायचं असेल, दारू प्यायची असेल तर किमान एका क्वार्टरसाठी 25,000 रुपये मोजावे लागतात, तेही कॅश स्वरूपात किंवा ऑनलाईन स्वरूपात. त्यांचे काही हस्तक असतात जेलच्या बाहेर, त्यांना कोडवर्डमध्ये तो ब्रँड सांगितला जातो, ती वस्तू त्या व्यक्तीपर्यंत आणली जाते आणि भरगच्च पैसे, बक्कळ पैसे या स्वरूपात मोजण्यात येतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.